एकदा आंबेडकरवाद्यांना लांडग्याची उपमा कुणी दिली, कुण्याच्या जिभेवर आंबेडकरांच्या नाव घेऊन लांडग्याची उपमा आली, हे एकदा त्या बाईटमध्ये तपासा. स्वातंत्र्यानंतरच्या गेल्या पन्नास वर्षात ज्यांना सवलती मिळाल्या त्यामधल्या एकोणसाठ जाती मधून सवलतीनं हात ओला झालेल्या माणसांना मग आमच्या सवलती कमी होतील का याच्याबद्दलची भीती वाटेल, त्याचा उल्लेख करून माझं वाक्य ज्यांना सवलत मिळाली, ज्यांच्या म्हणजे ज्या लांडग्याच्या तोंडाला रक्त लागलंय त्या लोकांना या सवलती आता आपल्या कमी होतील का याची भीती वाटेल, हे वाक्य मी बौद्ध समाजाबद्दल बोललो नाही, पण त्यात एका जातीला काहीतरी नाव ठेवावीत असा माझा उद्देश नव्हता. आणि बुद्धी वैभवाच्या शिखरावर तळपणारा सूर्य बौद्धांनी ओंजळीत झेलला आणि आपला उद्धार केला. कष्टानं ही माणसं तयार झाली, लंडनला गेली, जपानला गेली, साऱ्या जगात त्यांनी आपलं वर्चस्व निर्माण केलं. ब्राह्मणांना देखील हेवा वाटावा अशा प्रकारचं बुद्धी वैभव या सवलतीच्या माध्यमातून माझ्या थोरल्या भावांनी मिळवलंय, त्याच्याबद्दल मला आदर आहे. स्पेसिफिक एका माणसाचं नाव घेऊन त्यांना बेइज्जत करणं हा माझ्या संस्काराचा भाग नाही. अत्यंत सेन्सिटिव्ह बौद्ध समुदायामधला तरुणाईचा वर्ग हा अत्यंत आक्रमक आहे. बरेच सहकारी अत्यंत खालच्या पातळीवर येऊन शिवीगाळ करणं या गोष्टी माझ्याबद्दल करतायत. त्या सर्व मित्रांना मी विनंती करतो की आंबेडकरवाद्यांना कुठंही मी लांडग्याची उपमा दिली नाही किंवा मी लांडगा म्हणालो नाही. ही गोष्ट मातीपासून आबाळापर्यंत शोधायची झाली तर त्याचा पुरावा शाबित आहे, तो एकदा आपण तपासून बघावा. जोशाबा या दैवताबद्दल माझ्या आयुष्यात कधी अपशब्द गेला नाही, पण कुठल्या तरी राजकारणाच्या कारस्थानाचा बागुलबुवा करून येणाऱ्या निवडणुका स्थानिक डोळ्यासमोर ठेवून कोण उचकटून देण्याचं पाप करत असतील तर त्यांचेही मी आभार मानतो. पण पाप करण्याआधी एकदा दोन वेळा ही क्लिप आपण ऐकावी.
एक चळवळीचं काम करणाऱ्या सहकार्यावर अन्याय करताना आपण तो जाणीवपूर्वक करतोय का जाणून बुजून करतोय हे एकदा तपासावं, अशी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. म्हणून आंबेडकर चळवळीलाच माझा जयभीम आहे. एकदा आंबेडकरवाद्यांना लांडग्याची उपमा कुणी दिली, कुण्याच्या जिभेवर आंबेडकरांच्या नाव घेऊन लांडग्याची उपमा आली, हे एकदा त्या बाईटमध्ये तपासा आणि त्यात माझा काय दोष आहे हे जर आपण काढलं तर माझ्यावर, माझ्या समाजावर फार मोठे उपकार होतील. बैठकीमध्ये चर्चेला बोलवा. माझं सत्तेच्या उशाला बसण्यापेक्षा समाजाच्या पायथ्याला बसण्याची मला सवय झालेली आहे. तुम्ही हाक मारा, मी माझं विश्लेषण करतो, पण विनाकारण साप साप म्हणून भुई थोपाटताना मला त्याच्या यातना होतात. नमस्कार.